Panvel ग्रामीण कामोठे वसाहतीतील हॉटेल वेंकटेश प्रेसिडेन्सीवरती प्रहार जनशक्ती पक्षाच्या पाठपुराव्यानंतर पनवेल पालिकेनं कारवाई केली आहे. हॉटेलमध्ये बेकायदेशीर आणि अनधिकृत बांधकाम झाल्याचं लक्षात येताच प्रभाग अधिकारी सुबोध ठाणेकर यांनी अतिक्रमण हटवून तोडकामाची कारवाई सुरू केली. पालिकेचे अधीक्षक दशरथ भंडारी यांनी सांगितलं की हॉटेलवर बसवण्यात आलेल्या सोलार पॅनलमुळे शेड काढण्यात अडथळा निर्माण झाला होता. मालकाला 7 दिवसांचा अवधी देण्यात आला असून शेड न काढल्यास पुन्हा कारवाई केली जाईल. प्रहार जनशक्ती पक्षाचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील शिरीषकर यांनी या कारवाईवर समाधान व्यक्त केलंय. प्रहारच्या सततच्या पाठपुराव्यानंतर अखेर बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यास पालिकेला यश आलं आहे.
नमस्कार, मी सुनील शिरीषकर, प्रहार जनशक्ती पक्ष, रायगड जिल्हा उपाध्यक्ष. आज या निमित्ताने आपल्याला जे कामोठेमधील हॉटेल व्यंकटेश प्रेसिडेन्सी हे जे हॉटेल आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर व अनधिकृत बांधकाम केले होते. त्या संदर्भात प्रहारच्या वतीने त्यांना 4/9/25ला पालिका आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून शिष्टमंडळाने तक्रार दिलेली. त्या तक्रारीची दखल घेत पालिकेने आज हॉटेल व्यवस्थापकांना नोटिसा दिल्या, पण त्यांनी कुठलीही स्वतःहून कारवाई न केल्याने आज पालिकेने पोलीस बंदोबस्त व पालिका प्रशासनाचे कर्मचारी घेऊन हॉटेल व्यंकटेश प्रेसिडेन्सी आहे यांच्यावर नियमानुसार तोडकामची कारवाई करण्यात आलेली आहे. यानिमित्ताने पालिकाने असा संदेश दिलेला आहे की नियम सर्वांना सारखे आहे. जो बेकायदेशीर व अतिक्रमण करेल, इलिगल बांधकाम करेल, त्याला सोडलं जाणार नाही. आणि आमची पालिका आयुक्तांना हीच विनंती राहील की शहरातल्या अशा ज्या चुकीच्या आणि बेकायदेशीरपणे ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे त्या सर्वांवर तात्काळ कारवाई करणे, जेणेकरून गरिबांना एक नाही आणि श्रीमंत दुसरं नाही, ही पक्षपाती भूमिका ह्यात राहणार नाही. याच्यामध्ये जे प्रभाग अधिकारी आहेत सुबोध ठाणेकर आणि उपायुक्त रविकिरण घोडके यांनी याची दखल घेतल्याबद्दल खरंच त्यांचे आभार मानले पाहिजे की कायदा सर्वांना सारखा हा संदेश त्यांनी यातून दिलेला आहे. तरी पनवेल पालिकेने, प्रशासनाने शेवटी अतिक्रमण करणाऱ्या हॉटेल व्यंकटेश प्रेसिडेन्सी याच्यावर हातोडा चालवला आहे. याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करत पालिका यापुढे अशीच कारवाई करेल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.